नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 18 सप्टेंबर 2024 रोजी येणार आहे चंद्रग्रहण आणि ते आपल्या भारतामध्ये दिसणार आहे का किंवा सर्वांनी हे ग्रहण पाळण्याची आवश्यकता आहे का, त्याचप्रमाणे त्याचा ग्रहण काळ आणि सूतक काळ भारतामध्ये मान्य होणार आहे का, कुठे कुठे हे ग्रहण दिसणार आहे आणि त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ज्यावेळी पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते त्यावेळी चंद्रग्रहण लागते आणि चंद्रग्रहणाचा सूतक काळ हा अशुभ मानला जातो. त्याचबरोबर सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा देखील अशुभच मानला जातो. आता चंद्रग्रहणाचा सूतक काळ कधीपासून पाळतात? तर चंद्रग्रहणाचा सूतक काळ हा 8 तास आधी पाळतात. तर सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा ग्रहण चालू झाल्यापासून 12 तासांच्या आधी पाळायचा असतो. तर 18 सप्टेंबर 2024चे चंद्रग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही आहे. खरं तर ही एक सायंटिफिकली खगोलीय घटना आहे आणि त्याचा परिणाम आपल्या गर्भवती स्त्रियांवरती किंवा त्यांच्या बाळावरती अजिबात होत नाही. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार या ग्रहणाचा मानवी जीवनावरती विपरीत परिणाम घडतो असे म्हटले जाते. आणि त्याचमुळे जी ग्रहणे आपल्या देशातून दिसतात ती ग्रहणे सूतक काळ मान्य असतात आणि ते ग्रहण काळ पाळण्यासाठी मान्य असल्यामुळे तो ग्रहण काळ आपल्याला पाळावा लागतो असे ज्योतिषशास्त्राने देखील सांगितलेले आहे. आणि त्याचमुळे 18 सप्टेंबर 2024चे जे चंद्रग्रहण आहे ते आपल्याला त्यासाठी घाबरण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही आहे आणि ते आपल्याला कोणालाही पाळण्याची गरज नाही आहे. आणि गर्भवती स्त्रियांनीसुद्धा हे ग्रहण पाळण्याची अजिबात गरज नाही आहे आणि कोणीही सामान्य व्यक्तींनी, इतर व्यक्तींनी कोणीही हे ग्रहण वेध पाळण्याची अजिबात गरज नाही आहे. तर आता आपण पाहूयात कोणकोणत्या ठिकाणी हे ग्रहण पाहायला मिळणार आहे. तर युरोप, उत्तर दक्षिण अमेरिका, अटलांटिक महासागर आणि हिंद महासागर या ठिकाणी हे ग्रहण पाहायला मिळणार आहे. आणि त्यामुळे पंचांगानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार हे ग्रहण आपल्याला गर्भवती स्त्रियांनी पाळण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे इतर कोणीही हे ग्रहण पाळण्याची गरज नाही, कारण ते आपल्या भारतामध्ये मान्य होणार नाही आणि आपल्याला याचे ग्रहण पाळण्याचे, त्याचे नियम पाळण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे गर्भवती स्त्रियांनी आपलं जे काही डेली रुटीन आहे ते त्या पद्धतीने चालू ठेवायचं आहे आणि हे ग्रहण पाळण्याची गरजसुद्धा नाही आहे. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.